नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी स्वाती आपलं Swami Charan यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. बघा, आज मी आपल्याला दोन प्रभावी सेवा सांगणार आहे. त्या एक म्हणजे आपल्या मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी किंवा आपल्याला एखाद्या कार्यामध्ये जर यश मिळत नसेल तर त्यासाठीची, आणि दुसरी म्हणजे आपलं जर विवाह जमत नसेल, मुलगा किंवा मुलगी जर यांच्या विवाहामध्ये त्यांना अडचणी येत असतील तर त्यासाठीच्या मी दोन प्रभावी सेवा घेऊन आली आहे. तर त्याच मी आपल्याला व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे. गणेश चतुर्थीला आपण बाप्पांची स्थापना केली, आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये बाप्पा विराजमान झालेत आणि आपल्याला आता बाप्पांना प्रसन्न करून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला वेगळ्या वेगळ्या सेवा करायच्या आहेत. तर एक म्हणजे जर आपल्याला लग्नामध्ये अडचणी येत असतील, आपलं शिक्षण नोकरी व्यवस्थित असूनही जर आपल्याला सुयोग्य जोडीदार मिळत नसेल, मग ते मुलगा असो किंवा मुलगी, तर आपल्याला एक प्रभावी उपाय करायचा आहे. आणि हा उपाय फक्त आपल्याला गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्थीपर्यंतच करता येतो. म्हणजे या गणपती पर्वामध्येच आपल्याला हा उपाय करता येतो. हा उपाय फक्त आपल्याला एकच दिवस करायचा आहे. या पूर्ण दिवसामधल्या फक्त एकच दिवस आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय अगदी सोपा आहे पण तितकाच प्रभावी आहे. आपल्याला हा उपाय करण्यासाठी कुठलाही एक दिवस निवडायचा आहे. त्या दिवशी जर मुली हा उपाय करणार असतील तर त्यांना मासिक धर्म नसावा आणि सुतक नसावं. असं मासिक धर्म किंवा सुतक असेल तर आपल्याला हा उपाय करता येणार नाही. आपल्याला काय करायचं आहे, अखंड तांदूळ घ्यायचे, ते तुटलेले नसावे किंवा खराब नसावे. अशा अखंड तांदळाला आपल्याला थोडीशी हळद लावून घ्यायची आहे आणि अगदी पाणी असं शिंपडायचं आहे थोडंसं, आणि ते जे आपण तांदूळ घेतले ते पिवळे झाले पाहिजे, म्हणजे त्याच्या अक्षदा बनतात. आता आपण या उपायासाठी जो पण दिवस निवडणार तर त्या दिवशी आपल्याला ओम गण गणपते नम, ओम गण गणपते नम या मंत्राचा आपण काम करत करत मनात जप करायचा आहे. असं नाही की आपण बाप्पाच्या समोरच बसलं पाहिजे, असं काही नाही. फक्त आपण तो जप करत राहायचा आहे मनामध्ये. आणि बघा, आता ज्या दिवशी तुम्ही उपाय करणार त्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, या अक्षदा या आपल्या हातात घ्यायचेत आणि सुरुवात ही आपल्या घरातल्या गणपती बाप्पांच्या पासून करायची. आता जर समजा तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पा विराजमान नसतील तर प्रत्येकाच्या घरामध्ये बघा देवाऱ्यामध्ये छोटी गणपती बाप्पांची मूर्तीही असतेच, तर आपण त्या मूर्तीवर पण या अक्षदा वाहू शकतो. जर आपल्याकडे गणपती बाप्पांची स्थापना झाली नसेल तर आपण आपल्या घरामध्ये जे छोटे देवाऱ्यामध्ये गणपती बाप्पा आहेत त्यांच्यावर हा उपाय करायचा आहे, आणि जर मोठी गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर मग त्याच्यावर करायचा. तर आपल्याला काय करायचं आहे, गणपती बाप्पांसमोर बसायचं आहे आणि बाप्पांना सांगायचं आहे, हे गणपती बाप्पा माझ्यासाठी सुयोग्य जोडीदार मला मिळावा. बघा, बाप्पांना माहिती आहे किंवा आपल्यापेक्षा देवाला माहिती असतं की आपल्यासाठी योग्य काय आणि अयोग्य काय. त्याच्यामुळे जो जोडीदार मला हवा आहे तो नाही, तर माझ्यासाठी जो योग्य आहे, जो सुयोग्य आहे तो जोडीदार मला मिळावा, अशी आपल्याला बाप्पांना प्रार्थना करायची आहे. नंतर आपल्या हातातल्या थोड्याशा अक्षदा आपल्याला घ्यायचेत आणि गणपती बाप्पांवर व्हायचेत.
आणि गणपती बाप्पांच्या डोक्यावर आपल्याला हे अक्षदा व्हायचेत. या अक्षदा डोक्यावर वाहताना आपल्याला म्हणायचं आहे, गणपती बाप्पा मी जसं तुझ्या डोक्यावर अक्षदा टाकल्या तशाच माझ्या पण डोक्यावर लवकर अक्षदा पडू देत, असं आपल्याला त्या अक्षदा अर्पण करताना म्हणायचं आहे. आणि बघा, आपल्याला 11 गणपती बाप्पांच्या डोक्यावर अक्षदा व्हायचेत. आपल्याला प्रत्येक वेळी वेगळे वेगळे गणपती बाप्पा घ्यायचेत. म्हणजे आपण पहिल्यांदा सुरुवात ही आपल्या घरचे गणपती बाप्पा आहेत त्यांच्यापासून करायची आहे आणि मग नंतर तुमच्या जवळपास मंडळ असतील, तुमच्या सोसायटीमध्ये गणपती बाप्पा असतील, तर असे वेगळे वेगळे 11 गणपती बाप्पांवर आपल्याला हे अक्षदा टाकायचे आहेत. आता ज्या दिवशी आपण अक्षदा टाकणार आहे, सुरुवात करणार, एकाच दिवशी आपल्याला 11 गणपती बाप्पांवर अक्षदा टाकायचे आहेत. आपण सुरुवात ही आपल्या गणपती बाप्पांपासून केली. आपल्या गणपती बाप्पांच्या डोक्यावर अक्षदा टाकताना आपण जे म्हटलं तेच आपल्याला प्रत्येक मंडळामध्ये जाताना म्हणायचे, प्रत्येक गणपतीसमोर. आता आपल्याला हे आधीच ठरवायचं आहे की बाबा आपल्या जवळपास कुठले 11 गणपती बाप्पा आहेत त्या गणपती बाप्पांवर आपल्याला आधीच ठरवून घ्यायचं आहे, कारण आपल्याला एकाच दिवशी 11 गणपती बाप्पांच्या डोक्यावर अक्षदा टाकायचे आहेत. हा उपाय आपल्याला एकच दिवस करायचा आहे आणि एकाच दिवशी 11 गणपती बाप्पांवर अक्षदा टाकायचे आहेत. ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणायचं आहे की हे गणपती बाप्पा मला सुयोग्य जोडीदार मिळावा, माझ्यासाठी जो योग्य जोडीदार आहे तो मला मिळावा, आणि असं म्हणायचं आणि नंतर अक्षदा घ्यायचे आणि गणपती बाप्पांच्या डोक्यावर टाकायचे आणि डोक्यावर टाकताना म्हणायचं, गणपती बाप्पा मी तुमच्या डोक्यावर जशा अक्षदा टाकल्या तशाच माझ्याही डोक्यावर लवकर अक्षदा पडू द्यात. काही सेवा खूप प्रभावी आहे, तर आपण ही नक्की करा. ज्या गोष्टी सांगितल्या त्या गोष्टी लक्षात घेऊन करायच्यात आणि सुरुवात ही आपल्याला आपल्या घरच्या गणपती बाप्पांपासून करायची आहे आणि नंतर आपण बाहेरच्या गणपती बाप्पांवर या अक्षदा टाकणार आहोत. खूप प्रभावी सेवा आहे आणि प्रत्येकाने ही नक्की करा. ज्यांच्या पण विवाहामध्ये अडचणी येत आहेत त्यांनी ही सेवा करा, कारण गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत. गणपती बाप्पा आपल्या आयुष्यात येणारे विघ्न हे दूर करत असतात. आता एक दुसरा प्रभावी उपाय तो म्हणजे आपल्या मनातील इच्छा पूर्ण व्हाव्या. बघा, लोकांना नोकरीमध्ये प्रॉब्लेम असतो किंवा एखादी व्यक्ती एखाद्या गोष्टीसाठी खूप प्रयत्न करते पण त्याच्यामध्ये यश मिळत नाही, काहीतरी विघ्न हे येत राहतं. तर या गणपती पर्वामध्ये आपल्याला एक छोटीशी सेवा करायची आहे, ती अशी की आपल्याला यासाठी 21 दुर्वा दररोज लागणार आहेत. बघा, या उपायासाठी आपल्याला अशी 21 दुर्वांची एक जुडी लागणार आहे. तर ही आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि ह्या दुर्वांचं टोक हे आपल्याकडे येईल अशा पद्धतीने आपल्याला ही दुर्वा आपल्या उजव्या हातात घ्यायची आहे आणि एक छोटीशी सेवा या दुर्वांवर आपल्याला करायची आहे. आता ही सेवा आपल्याला आपण 3 दिवस, 5 दिवस, 7 दिवस अशी करू शकतो. फक्त या सेवेमध्ये खंड पडू द्यायचा नाही आहे. म्हणजे आता तुमचा मासिक धर्म जवळ असेल किंवा इतर काही कारणामुळे खंड पडणार असेल तर आपण कमी दिवसाची सेवा घ्या. म्हणजे जर तुम्ही कुठे बाहेर जाणार असाल तर अशा पद्धतीने आपल्याला ही अनंत चतुर्थीच्या आत होईल अशा पद्धतीने ही सेवा करायची आहे. म्हणजे गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्थी यामध्येच आपल्याला ही सेवा करायची. आता ही सेवा करताना काय करायचं आहे, जर तुम्ही 3 दिवसाची घेतली तर संकल्प करायचा पहिल्या दिवशी. संकल्प कसा करायचा याचा डिटेल व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर दिला आहे, तर तोही नक्की बघा. मी थोडक्यात सांगते. हातात चमचाभर पाणी, हळद, कुंकू, अक्षदा, फूल घ्यायचं आणि आपलं नाव सांगायचं, गोत्र सांगायचं आणि तुम्ही किती दिवसासाठी ही सेवा करताय आणि कशासाठी करताय ही इच्छा बोलून दाखवायची आणि मग ते हातातलं पाणी खाली सोडायचं. तर अशा पद्धतीने संकल्प करायचा. संकल्प झाल्यावर मग आपल्याला अशी सेवा करायची. आता तुम्ही जर 3 दिवस संकल्पामध्ये बोललात तर तुम्हाला ही 3 दिवस सेवा करायची, मध्ये खंड पडू द्यायचा नाहीये. जर खंड पडला तर आपल्याला परत नव्याने सेवा करावी लागते आणि शक्यतो कमी दिवसाची सेवा घ्या, कारण अनंत चतुर्थी आता जर तुम्ही ही सेवा सकाळी करणार असाल तर 3 दिवस 5 दिवस जेवढ्या दिवसाचा तुमचा संकल्प आहे तेवढ्या दिवस तुम्ही सकाळी करा. आणि जर ही सेवा तुम्ही दुपारी किंवा संध्याकाळी करणार असाल तर जेवढ्या दिवसाचा आपला संकल्प आहे तेवढा दिवस आपण ती सेवा तशा पद्धतीने करायची. आता अथर्वशीर्ष आपल्याला म्हणताना फलश्रुती म्हणायची नाहीये. दुर्वा हातात घेऊन आपल्याला अथर्वशीर्ष म्हणायचंय. आता अथर्वशीर्ष म्हणताना आपल्याला फलश्रुती म्हणायची नाहीये, तुम्हाला 11 वेळा फक्त अथर्वशीर्ष म्हणायचे, फलश्रुती म्हणायची नाहीये. आता तुम्ही 3 दिवसाची सेवा केली आहे तर तुम्ही दुसऱ्या दिवशी पण फक्त अथर्वशीर्ष म्हणणार आहात, फलश्रुती म्हणायची नाहीये. आणि तिसऱ्या दिवशी आपल्याला अथर्वशीर्ष म्हणायचे 11 वेळा आणि फलश्रुतीसुद्धा म्हणायची आहे शेवटच्या वेळेला. अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे. आता 5 दिवसाचं केलं तर 5व्या दिवशी तुम्ही फलश्रुती सकट वाचणार आहे. आपल्याला प्रत्येक दिवशी अथर्वशीर्ष हे 11 वेळा म्हणायचे. अथर्वशीर्ष म्हणून झालं की आपल्या हातातील दुर्वा या गणपती बाप्पांच्या चरणावर आपल्याला अर्पण करायचेत. दररोज नवीन दुर्वा आपल्याला घ्यायचेत. आता या दुर्वांना आपल्याला या दुर्वांच्या टोकाला थोडंसं आपल्याला हळद लावून घ्यायची, म्हणजे ओली हळद करायची. हळदीमध्ये थोडंसं पाणी टाकून ती ओली हळद आपल्याला या दुर्वांच्या टोकाला लावून घ्यायची आणि मग आपल्याला ही सेवा करायची. अथर्वशीर्ष संस्कृतमध्ये आहे, थोडंसं अवघड आहे. अथर्वशीर्ष म्हणणं शक्यच नसेल तर आपण अथर्वशीर्ष न म्हणता गणपती स्तोत्रही म्हणू शकता. गणपती स्तोत्र आपण 11 वेळा म्हणावं. आपल्याला अथर्वशीर्ष किंवा गणपती स्तोत्र हे 11 वेळाच म्हणायचं आहे. आता अथर्वशीर्ष जर आपल्याला येणार नसेल तर आपण गणपती स्तोत्र म्हणू शकता 11 वेळा. तर अशा पद्धतीने आपल्याला सेवा करायची आहे. दररोज नवीन दुर्वा घ्यायची आहेत. बघा, ही खूप प्रभावी सेवा आहे, कारण गणपती बाप्पा हे विद्येचेही देवता आहेत आणि विघ्नहर्ता पण आहेत. कारण प्रत्येक पूजेमध्ये आपण गणपती बाप्पांची ही पूजा करत असतो. आपण कुठल्याही कार्याला सुरुवात करताना पहिल्यांदा आपण गणपती बाप्पांची पूजा करत असतो, कारण गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, ते विद्येचेही देवता आहेत. आपण गणपती बाप्पांची पूजा यासाठी करतो की आपण जे पण पुढचं कार्य करतोय त्याच्यामध्ये कुठलंही विघ्न येऊ नये यासाठी आपण गणपती बाप्पांची पूजा करत असतो. त्याच्यामुळे आपल्याला ही गणपती बाप्पांची सेवा करायची आहे, कारण बघा आपण खूप प्रयत्न करूनही जर आपल्याला आपली मनोकामना पूर्ण होत नसेल, आपली इच्छा पूर्ण होत नसेल तर आपण ही सेवा नक्की करा, कारण या सेवेने मनातील इच्छा पूर्ण होण्यास मदत होते. तुमच्या आयुष्यामध्ये जे पण अडथळे, जे पण विघ्न आहेत ते गणपती बाप्पा दूर करत असतात. त्याच्यामुळे आपल्याला ही सेवा या गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्थी या काळामध्ये केलेल्या सेवा या खूप प्रभावी ठरतात. तर आपल्याला आवर्जून या काळामध्ये या सेवा करायच्या आहेत. आणि गणपती बाप्पांचे अथर्वशीर्ष, गणेश स्तोत्र हे स्तोत्रांचं आपण दररोज पठण करावं, कारण बघा गणपती अथर्वशीर्ष पठण केल्याचे खूप फायदे आहेत. याचाही डिटेल व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर दिला आहे, तर तोही नक्की बघा. तर ही छोटीशी माहिती जी मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर झालेली सेवा मी गणपती बाप्पांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.